नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अजित पवारांसह काही आमदारांनी केलेल्या बंडानंतर शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले होते. आता या निवडणुकीत अजित पवारांनी जोरदार मुसंडी मारत 41 तर शरद पवारांच्या 10 जागा निवडून आल्यात. विधानसभा निवडणुकीत निराशजनक कामगिरीनंतर आता शरद पवार पुन्हा कामाला लागले असून आता त्यांनी महायुती सरकारवर लक्ष ठेवण्यासाठी मोठा प्लॅन आखलाय. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात मंत्री आणि प्रशासकीय विभागातून 100 दिवसाचा रोडमॅप दाखवला होता. आता त्यांनी या सर्व विभागाच्या कामकाजाचा त्याप्रमाणेच आढावाही घेतला आहे. या दरम्यान आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची मुंबईत शुक्रवारी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. त्यामध्ये पक्षाच्या संघटनात्मक बांधणी बद्दल यासारख्या अनेक मुद्द्यावर चर्चा करण्यात येणार आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार पक्षाच्या या महत्त्वाच्या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा पार्श्वभूमीवर शरद पवारांनी शेडो कॅबिनेटची स्थापना करण्यात आली आहे. हे कॅबिनेट राज्य सरकारच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवणार आहे. तर शरद पवारांनी पक्षाच्या ज्येष्ठ व अनुभवी नेत्यांवर विभागावर जबाबदारी सोपवली आहे. तसेच या नेत्यांना महाराष्ट्र पायाखालून घालायचे आदेश दिले आहेत. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.